हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. आज आपण करणार आहोत तोंडलीची भाजी. अतिशय सुंदर आणि छानपैकी हे घरच्या घरी तोंडलीची भाजी चविष्ट बनतो. तर इथे मी स्वच्छ तोंडले इथे पाव किलो घेतलेले आहे, दोन घेतलेले स्वच्छ आणि हे बारीक बारीक असं मी कापून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान इथे बारीक बारीक असं स्लाइस करून घेतलेलं आहे. तर एक पॅन ठेवलेलं आहे मी इथे. पॅनवर हे सगळं कापून ठेवलेलं होतं तोंडली इथे सगळं घालूया. छान तेल घालून थोडासा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. भाजता भाजता बघा, बघू शकता तुम्ही छान कलर आलेला आहे. तर इथे एक पॅन ठेवलेलं आहे मी. पॅनवर थोडंसं तेल घालूया. त्यानंतर इथे जिरा राई घालूया. जिरा राई घातल्या घातल्या इथे घालूया लसूणचे पाकळ्या आणि एक कांदा. छान परतून झालं, परतून घ्यायचं. त्यानंतर इथे याच्यावर घालूया परतलेला तोंडले ते घालूया. हळद पावडर घालूया, पाव चमचा मीठ घालूया, अर्धा चम्मच घरगुती मसाला तिखट घालूया. ह्याला सुद्धा सगळं जिन्नसला छानपैकी एकदा परतून घेऊया. एक 10 मिनटं ह्याला वाफेवर छानपैकी वाफून घेऊया. बघा किती छान झालेलं आहे तोंडलीची भाजी घरगुती, अगदी अप्रतिम मस्त चपाती भाकरीसोबत ही अप्रतिम लागतो फ्रेंड्स. कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? तर पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपी मी तुम्हाला छान असे रेसिपी घेऊन येणार आहे. तर आवडला असेल लाईक अँड शेअर जरूर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन नवीन रेसिपीमध्ये असंच तुम्हाला मी घेऊन येणार आहे. तर हे अगदी मस्त लागतो फ्रेंड्स.